गुड मॉर्निंग मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. हे बघा, आमची सकाळ झाली आहे. आम्ही उठलो, थोडा वेळ खेळलो, सगळं झालेलं आहे आमचं आता. पण आता आम्हाला कामं करू द्यायचे नाही आहे मम्मीला. कसं करायचं? बमाश. गुड मॉर्निंग म्हण सर्वांना. गुड मॉर्निंग मंडळी.
लेट होत आहे नंतर.
गुड मॉर्निंग मंडळी. <laughs> स्माइल दे, एक स्माइल दे, स्माइल दे, एक स्माइल दे, स्माइल, स्माइल. <laughs> कॅमेऱ्यात स्वतःला बघत आहे आणि तिला खुशी होत आहे. मम्मा, कामं नाही करायचे? पॅकिंग करायची आहे आपल्याला. कुठे जायचं आहे आपल्याला? मामूच्या गावाला जायचं आहे, हो ना? मग पॅकिंग नाही करायची? किती कामं पडली आहेत. आमची पॅकिंग बाकी आहे. आम्ही चाललो उद्या मामूच्या गावाला, पण आमचं अजून काहीच झालेलं नाही आहे. पूर्ण पॅकिंग बाकी आहे. आज सगळं आवरून घ्या लागेल. मम्मा, मम्मा, मम्मा ग, तुझी बॅग वेगळी करायची का? हां, तुझी बॅग वेगळी करायची? तुझं मेकअपचं सामान, ड्रेस, हेअर बेल्ट, बापरे, किती सामान आहे याचे. सगळं, सगळं, सगळं पॅकिंग करायचं आहे. तर मंडळी, सकाळी जो क्लिप काढला होता तेवढंच, कारण की दुपारी आम्ही खूप बिझी होतो. जीवा झोपलेली आणि आज खूप आभाळ आभाळ होतं, म्हणून जीवा छान झोपलेली. तिची आंघोळ पण केली नाही आज, कारण की वातावरण थंड आहे. तर दुपारी उद्या गावाला जायचं आहे म्हणून दुपारी थोडी पॅकिंग केली. ऑलमोस्ट पॅकिंग झालेली आहे, थोडीफार पॅकिंग बाकी आहे. तर आता जीवा चालली आहे इव्हनिंग वॉकला, वॉकी वॉकी करायला. हो ना ग? इकडे बघ. स्माइल दे, एक स्माइल दे मम्मा. तर आम्ही इव्हनिंग वॉक करून येतो, मग भेटू. जीवा गेली आहे साईडच्या ताईसोबत फिरायला गेली आहे. ती येतपर्यंत मी माझे काम आटपून घ्यायला लागते, कारण की लहान बाळांचं तुम्हाला माहीतच असेल. तर चला, मी पटापट माझे काम उरकून घेते, मग भेटू.
जीवा फिरून आली, तिची पेटपूजा झाली, आता मस्त्या चालू आहे. काऊन, काय झालं? बोल मंडळीशी. झालं? अरे बापरे! दात कोण? जीवा सांगत आहे तुम्हाला की माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हो ना बाळा? हो, स्माईल केला म्हणजे हो. आमच्या चॅनलला प्लीज नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. मम्मा, नवीन स्टार्टिंग केलं आहे, हो ना बाळा? हो. ओ, अरे बापरे. ओ, ओशो.